नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपले चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव. मार्केट वेळ दुपारी 3 वाजता असते मित्रांनो. वार शुक्रवार, दिनांक 28 नोव्हेंबर 2025. शेतकरी मित्रांनो, प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव तर 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो मित्रांनो. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटची आवक किती होती ते. वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 12,926 कॅरेटची आवक होती मित्रांनो आज. तर शेतकरी मित्रांनो, आज कमीत कमी 300 रुपयापासून ते 340 रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजारभाव होते मित्रांनो आज वणी टोमॅटो मार्केटमध्ये 300 रुपयापासून ते 340 रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मीडियम साईजचे. तसेच शेतकरी मित्रांनो, वणी टोमॅटो मार्केटची आजची सरासरी लेवल 350 रुपयापासून ते 381 रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती, 350 ते 381 रुपयापर्यंत. तसेच जास्तीत जास्त बाजारभाव 400 रुपयापासून ते 450 रुपये कॅरेटपर्यंत चांगल्या नवीन मालाचे बाजारभाव होते 400 रुपयापासून ते 450 रुपये कॅरेटपर्यंत. तसेच शेतकरी मित्रांनो, जे VIP चांगल्या व्हरायटीचे मालाचे बाजारभाव VIP tomato 500 रुपयापासून ते 551 रुपये कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त VIP टमॅटोचे बाजारभाव 500 रुपयापासून ते 551 रुपये कॅरेटपर्यंत VIP टमॅटोचे बाजारभाव होते मित्रांनो आज. तसेच शाहू टोमॅटोचे बाजारभाव मित्रांनो 530 रुपयापासून ते 570 रुपये कॅरेटपर्यंत शाहू टोमॅटोचे बाजारभाव होते वणी टोमॅटो मार्केटमध्ये. तर मित्रांनो, सरासरी लेवल 381 रुपयाच्या आतच होते आज. तसेच शेतकरी मित्रांनो, दिंडोरी टोमॅटो मार्केट आजची कॅरेट जाळी आवक 9765 कॅरेटची आवक होती मित्रांनो. मित्रांनो, आता दिंडोरी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल, जास्तीत जास्त बाजारभाव आणि शाहू टोमॅटोचे बाजारभाव बघू. तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी 250 रुपयापासून ते 290 रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मिडियम साईजचे मालाचे बाजारभाव होते मित्रांनो आज 250 रुपयापासून 290 रुपये कॅरेटपर्यंत. व आज सरासरी लेवल मित्रांनो दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये 310 रुपयापासून ते 360 रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, दिंडोरी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल 360 रुपयाच्या आतच होती, 310 रुपयापासून ते 350 360 रुपये कॅरेटपर्यंत होती.
तसेच जास्तीत जास्त बाजारभाव जे नवीन टमॅटोचे 400 रुपयापासून ते 450 रुपये कॅरेटपर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता. 400 रुपयापासून ते 450 रुपये कॅरेटपर्यंत नवीन मालाचे बाजारभाव होते. तसेच VIP टमॅटोचे बाजारभाव जे चांगली व्हरायटीचे बाजारभाव मित्रांनो 460 रुपयापासून ते 511 रुपये कॅरेटपर्यंत VIP टमॅटोचे बाजारभाव होते मित्रांनो. 511 रुपयापर्यंत आज दिंडोरी टोमॅटो मार्केटचे हायेस्ट बाजारभाव होते मित्रांनो आज 511 रुपयापर्यंत. तसेच शाहू टोमॅटोचे बाजारभाव 450 रुपयापासून ते 500 रुपये कॅरेटपर्यंत शाहू टोमॅटोचे आज दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये बाजारभाव होते 450 ते 500 रुपये कॅरेटपर्यंत. शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.